काही लोक दिसत नाही मी गेले दोन दिवस लागामचे तालुक्यात शिंकत आता अनेक वर्ष काळांमुळे मी जवळ गेलो त्यांनी एक लोक त्या ठिकाणी येतात भागातील सगळे नेते असत आता या वेळे मी जातो सगळीकडे नव्या पिढीची गरिवांशी सामान्यवासाची गरजी माहिती पण नेते तसेच नेते तिथे घ्यायला तयार मग जागे आहे

जे काही असेल ते लिहू कसं लिहिजा ग्रॅमचा काही उद्योग असेल ते कोणाचाही असू त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवू आणि परिसर हा दीर सो एवढेच काम करायचंय त्यासाठी तुम्ही जागृत राहा